जिल्हा परिषदेच्या गळ्यात मागण्यांचं बॅनर लटकवून तरुणाचं अनोखं आंदोलन. शालार्थ समन्वयक, शिक्षणाधिकारी आणि गट शिक्षण अधिकाऱ्याला निलंबित करा. जिल्हा परिषदेसमोर नारायण लोखंडे यांचं अनोखं आंदोलन. आज दिनांक 4 रोजी शुक्रवारी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात गळ्यात मागण्यांचं बॅनर लटकवून एका तरुणानं अनोखं आंदोलन केलंय. नारायण लोखंडे असं या तरुणाचं नाव आहे. जालना शिक्षण विभागात मोठा भ्रष्टाचार होत असून शालार्थ समन्वयक पदावर शिक्षकांना कार्यरत करता येत नाही. यात शालार्थ समन्वयक चंद्रकांत पौळ, गट शिक्षण अधिकारी संतोष साबळे आणि शिक्षणाधिकारी कैलास दातखीळ यांनी जवळपास 1 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे. यासाठी नारायण लोखंडे यांनी अनेक आंदोलन केली. विभागीय आयुक्त यांनी चौकशीचे आदेश दिले होते. त्यात शिक्षणाधिकारी अनेक चौकशींमध्ये दोषी आढळले आहेत. त्यामुळे शिक्षकांच्या प्रतिनियुक्त्या तात्काळ रद्द कराव्यात आणि शालार्थ समन्वयक, गट शिक्षण अधिकारी आणि प्राथमिक शिक्षण अधिकारी यांना निलंबित करण्यात यावं. या मागणीसाठी नारायण लोखंडे यांनी जिल्हा परिषदेसमोर हे अनोखं आंदोलन केलंय. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी निवेदन स्वीकारून कारवाईचं आश्वासन दिल्यानं हे आंदोलन मागे घेण्यात आलंय.
ठीक आहे, चौकशी तर करणारच आहे आम्ही.
सर, चौकशी कराच आणि या ज्या शालार्थ समन्वयक म्हणून आज बातमी विविध वृत्तपत्र बातम्या लागलेल्या आहे, तर यांची विभाग आयुक्त आपले दिलीप गावडे साहेब यांनी प्रतिनियुक्ती रद्द करण्याचे आदेश दिले होते 19 ऑगस्टला आणि रद्द केल्याशिवाय वर्षा मीना मॅडमनी. मात्र शिक्षणाधिकारी कैलास दातखिळे साहेबांनी पण यांना पुन्हा उपस्थित प्रमाणपत्र देऊन कार्यालयामध्ये ठेवलेले पुन्हा, म्हणजे साहेब जात नाही शिक्षक लोक. मी मागे आपली एकदा भेट घेतली होती तुम्ही नूतन रुजू झाले त्यावेळेस. खाली त्याला पुरावे जोडलेले बघा. आणि याला कारणीभूत कैलास दातखिळे साहेब, कारण यांच्या संगनमतानं चालू होती सर्व गोष्टी.
निवेदन देतो.
दादा, काय तुमचं आंदोलन आहे आजचं?
आज आम्ही जिल्हा परिषद जालना येथे सीओंचं लक्ष वेधण्यासाठी गळ्यामध्ये हे मागण्यांचं बॅनर लटकून आंदोलन करणार आहोत. आणि आमची प्रमुख मागणी अशी आहे की गेल्या 2 वर्षांपासून आम्ही जिल्हा परिषद जालना या कार्यालयात मांडत आहोत की ज्या तुम्ही नियमबाह्य प्रतिनियुक्ती केल्या होत्या शालार्थ समन्वयक म्हणून, त्या नियमबाह्य प्रतिनियुक्ती करता येत नाही. आम्ही 2 वर्ष सातत्यानं कलेक्टर ऑफिसमध्ये शाळा भरवली, त्याच्यानंतर रस्त्यावर शाळा भरवली. त्यानंतर विभाग आयुक्तांनी आमची दखल घेत या प्रतिनियुक्ती रद्द करण्याचे आदेश 19 ऑगस्ट रोजी दिले होते. आणि सीओ वर्षा मीना मॅडम असताना या 10 शिक्षकांना त्यांच्यावर मूळ पदस्थान रुजवा म्हणून 19 ऑगस्ट रोजी आदेश सुद्धा काढला. मात्र या शिक्षकांनी शाळेवर, आता मी त्यांची माहिती मागवली तर ते शाळेवर तर नाहीच, परंतु त्याच पदावर यांनी 1.5-1.5 कोटी रुपयापर्यंत यांनी भ्रष्टाचार केला. परतूरचे शालार्थ समन्वयक चंद्रकांत पौळ यांची आज विविध वृत्तपत्रांमध्ये बातम्या लागल्या की त्यांनी 1 कोटी 34 लाखांचा भ्रष्टाचार केलेला आहे. त्यांनी जे शिक्षक आयकर भरतात त्या आयकर रकमेचं यांनी शासनाच्या खात्यात भरण्याऐवजी यांनी स्वतःच्या खात्यामध्ये ती रक्कम वर्ग करून घेतली. खूप मोठी अनियमितता, गैरप्रकार या चंद्रकांत पौळ या शिक्षकांनी केलेला आहे आणि याला संगनमताने हे झालेलं आहे. एकटा शिक्षकाला जबाबदार नाही, तर तिथले बीओ संतोष, परतूरचे बीओ जे संतोष साबळे हे आणि जिल्हा परिषद प्राथमिकचे शिक्षणाधिकारी जे कैलासदास केळे हे याच्यात मेन आका आहे, कारण यांच्या आशीर्वादाने सगळं चालू आहे. सीओनी आणि आयुक्तांनी आदेश दिलेले की या शिक्षकांना मूळ पदस्थापनेवर पाठवा, यांच्या प्रत्यंत कार्यालयात करता येत नाही. मात्र हे शाळेवर न पाठवता फक्त कागदोपत्री यांचे आदेश काढले आणि नंतर उपस्थिती प्रमाणपत्र देतात हे की यांचा ऑफिसमध्ये कामाने उपस्थिती प्रमाणपत्र, यांना खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार यांनी केलेला आहे. तो रक्कम तर यांच्याकडून वसूल करण्यात यावी, परंतु यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा देखील दाखल करण्यात यावा, कारण हा शिक्षकांचा आणि शासनाचा पैसा यांनी हडप केलेला आहे. आणि हा फक्त चंद्रकांत पौळ उघड झाला म्हणून नाही, तर जवळपास 15 कोटीचा जिल्ह्यात घोटाळा आहे, हा असा माझा आरोप आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव नारायण लोखंडे, शिक्षणप्रेमी, जालना.